एक लक्षात घ्या, मला राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आणि प्रदेशाध्यक्षा यांच्याबाबत माध्यमांसमोर मी वक्तव्य केलं, त्याचा खुलासा मागण्यात आला होता. तो कायदेशीर खुलासा मी केलेला आहे. एकतर कोणतं वक्तव्य हे त्याच्यामध्ये नमूद नाही आहे, त्याच्यामुळे मी कोणत्या वक्तव्याच्या बाबतीत खुलासा द्यायचा हा एक विषय. दुसरं, राज्य महिला आयोग हे संविधानिक आणि राज्यमंत्री वेगळा विभाग आहे, तो कुठल्याही आपल्या पक्षाशी संबंधित नसतो. आणि प्रदेश अध्यक्षांबद्दल मी कोणतं वक्तव्य केलेलंच नाही आहे, त्याच्यामुळे माझ्यावर शिस्तभंगाची कारवाई ते करू शकत नाही. हे कायदेशीर खुलासा मी त्यांना दिलेला आहे. एक लक्षात घ्या, मला राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आणि प्रदेशाध्यक्षा यांच्याबाबत माध्यमांसमोर मी वक्तव्य केलं, त्याचा खुलासा मागण्यात आला होता. तो कायदेशीर खुलासा मी केलेला आहे. एकतर कोणतं वक्तव्य हे त्याच्यामध्ये नमूद नाही आहे, त्याच्यामुळे मी कोणत्या वक्तव्याच्या बाबतीत खुलासा द्यायचा हा एक विषय. दुसरं, राज्य महिला आयोग हे संविधानिक आणि राज्यमंत्री वेगळा विभाग आहे, तो कुठल्याही आपल्या पक्षाशी संबंधित नसतो. आणि प्रदेश अध्यक्षांबद्दल मी कोणतं वक्तव्य केलेलंच नाही आहे, त्याच्यामुळे माझ्यावर शिस्तभंगाची कारवाई ते करू शकत नाही. हे कायदेशीर खुलासा मी त्यांना दिलेला आहे.